vaishnavihagwane हिने आपल्या राहत्या घरात आत्महत्या करून आपलं जीवन संपवलं. सासरच्या आणि मानसिक शारीरिक त्रासाला कंटाळून तिने हे एवढं मोठं पाऊल उचललं. मात्र त्याचसोबत तिचा हुंड्यासाठी बळी गेल्याची चर्चा होत आहे. तिच्या माहेरून येताना तिच्या आई वडिलांनी तिला बक्कळ असं वस्तू, पैसा, दागिने सगळं दिलं. मात्र हगवणे कुटुंबाच्या अपेक्षा अजूनच जास्त वाढू लागल्या होत्या. त्यासोबत नवरा, सासू, नणंद आणि सासरे ह्यांचा सतत तिला छळ व्हायचा. आई वडिलांनी तिच्या कन्यादान करताना तिला नेमकं काय काय दिलं होतं? सांगण्यात येत होतं की वैष्णवीच्या लग्नात तिला 51 तोळे सोने दिले होते. जवळपास त्याची किंमत 50 ते 60 लाख रुपये होती. त्यासोबत एक फॉर्च्युनर गाडीसुद्धा वैष्णवीच्या लग्नात लाडक्या जावयासाठी कसपटे कुटुंबाने दिली होती. एक ॲक्टिवा गाडी, त्यासोबत 10 किलो चांदीचे भांडीसुद्धा देण्यात आली होती. त्याच्यात ताटे, कुंकवाचा करंड आणि इतर वाट्या वगैरे देण्यात आल्या होत्या. तरी पण वैष्णवीच्या सासरच्या लोकांची अपेक्षा आणि त्यांची वासना काही कमी होत नव्हती. वैष्णवीच्या माहेराकडून अजूनच पैसा, दागिन्याची ते अपेक्षा करू लागली होती. प्रत्येक वेळेस वैष्णवीला मारहाण झाली की ती आपल्या माहेरी निघून जायची. माहेरावरून येताना कमीत कमी लाख रुपये तर सोबत ती आपल्या सासरी आणत होती. त्याचसोबत जावयासाठी सासऱ्यांनी म्हणजे वैष्णवीच्या वडिलांनी 1.5 लाख रुपयाचा एक फोनसुद्धा घेऊन दिला होता. नंतर वैष्णवीला 2 कोटी रुपये घेऊन ये म्हणून मागणी होऊ लागली. सतत मानसिक आणि शारीरिक ती त्रास सहन करत होती. मात्र तरी पण हगवणे कुटुंबाचे अत्याचार सहन होत नव्हते. शेवटी तिने राहत्या घरात आपलं जीवन संपवलं. मरण्याआधी वैष्णवीच्या अंगावर 29 मारल्याच्या खानाखुणा पोलिसांना आढळून आल्या आहेत. त्यासोबत तिच्या ज्यावेळेस मृत्यू झाला तिच्या रूममध्ये खूपच धक्कादायक बातमी आणि काही पुरावे पण सापडले आहेत. पोलीस यांचा शोध घेत आहेत. मात्र प्रत्येक आईवडिलासाठी मुलगा हा किंवा मुलगी आपल्या काळजाचा तुकडाच असतो. तिला सासरी काही कमी पडू नये म्हणून प्रत्येक आईवडील सगळ्या गोष्टी तिला पुरवत असतात. वैष्णवीच्या आईवडिलांनी पण तिला सगळं काही पुरवलं, पण सासरचेच लोक खूपच निर्दयी निघाले. मात्र तुम्हाला काय वाटतं ह्याविषयी आम्हाला नक्की कळवा आणि नवीन असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका.